नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आशा करतो तुम्ही मजेत असाल. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण इयत्ता चौथी विषय इंग्रजी यामधील the kingdom of planet हा पाठ पाहिलेला आहे. आज आपण एक कविता पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे अन ॲक्शन सॉन्ग. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या कवितेचे शब्द पाहणार आहोत. सर्वांनी माझ्यासोबत म्हणायचे देखील आहेत आणि ते शब्द पाहिल्यानंतर आपण कविता तालासुरामध्ये गायन करणार आहोत. चला तर मग आपण ही कविता पाहूया पीपीटीच्या माध्यमातून. सर्वांनी माझ्यासोबत शब्द मोठ्याने म्हणायचे आहेत. चला. Unit six, an action rhyme. विद्यार्थी मित्रांनो, ही कविता म्हणताना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचे आहे बघा, Recite the word of the poem. आपल्याला या कवितेचे जे शब्द आहेत ते मोठ्याने वाचायचे आहेत, त्यामुळे आपल्याला कविता गायन करताना ते शब्द लक्षात राहणार आहेत. पुढची स्टेप काय आहे पहा. दुसरी स्टेप आहे सिंग the poem. आपल्याला कविता मोठ्याने तालासुरामध्ये म्हणायची आहे. त्यानंतर आपली तिसरी स्टेप असणार आहे पहा, sing the poem along with the action. बघा, आपल्याला ही कविता तीन स्टेप मध्ये शिकायची आहे. पहिली स्टेप आहे recite the word of the poem, म्हणजे या कवितेचे जे शब्द आहेत ते शब्द आपल्याला मोठ्याने वाचायचे आहेत, माझ्यासोबत म्हणायचे आहेत. दुसरी स्टेप आहे सिंग the poem, म्हणजे कविता गायन करायचं आहे. आणि तिसरी स्टेप आहे sing the poem along with the action, आणि ही कविता तुम्ही ऍक्शनवर देखील गायन करायचं आहे. पहा, लिसन, सिंग अँड इनॅक्ट. ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा आणि कविता गायन करा. बघा, कवितेचे नाव आहे अन ॲक्शन राईम. बघा, कवितेचे शब्द आपण मोठ्याने म्हणणार आहोत. कवितेचे शब्द आहेत like a leaf or a feather. तुम्ही माझ्यासोबत मोठ्याने गायन करा, वाचा. Like a leaf or a feather, in the windy windy weather. पुन्हा एकदा वाचूया. Like a leaf or a feather. माझ्यासोबत वाचन करा. Like a leaf or a feather in the windy windy weather, we will all twirl around and all sink down together, and all sink down together. Very good. आता पुढील कडव्याचे आपण वाचन करूया. पुढील कडवे पहा. लाईक अ, मोठ्याने वाचा. Like a bird or a flower getting soaked in a shower, getting soaked in a shower, we will all sway about, we will all sway about and all dance together, and all dance together. Very good. बघा, अतिशय छानपणे तुम्ही या कवितेचे शब्द वाचन केलेले आहेत, मोठ्याने म्हटलेले आहेत. आप आपण आता या कवितेचे गायन करूया. सगळ्यांनी गायचं आहे. Like a leaf or a feather म्हणा. Like a leaf or a feather in the windy windy weather, like a leaf or a feather in the windy windy weather, we will all twirl around, we will all twirl around and all sink down together, and all sink down together. बघा, पुन्हा एकदा या कडव्याचे गायन करूया. सर्वांनी माझ्यासोबत म्हणा. Like a leaf or a feather, like a leaf or a feather in the windy windy weather, in the windy windy weather, we will all twirl around, we will all twirl around and all sink down together, and all sink down together.
पुढे गायन करायचे आहे. Like a bird or a feather, like a bird or a flower, getting soaked in a shower, getting soaked in a shower, we will all sway about, we will all sway about, and all dance together, and all dance together. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय छानपणे तुम्ही या कवितेचे गायन केलेले आहे. पहा, ही जर कविता तुम्ही पाहिली, like a leaf or a feather in the windy windy weather, या कवितेचं तुम्ही निरीक्षण करा. यामध्ये तुम्हाला काही यमक जुळणारे शब्द दिसत आहेत. कोणते आहेत बरं, तुम्हाला सांगता येतील का यमक जुळणारे शब्द? पहा, या ठिकाणी आपल्याला पहिलं वाक्य आहे like a leaf or a feather, त्याच्यामध्ये शेवटचा जो शब्द आहे फिदर, आणि दुसऱ्या वाक्यातील in the windy windy weather, तर यामधील शेवटचा शब्द आहे वेदर. फिदर आणि वेदर हे दोन जे शब्द आहेत या ठिकाणी त्यांचं यमक जुळत आहे. बघा बघा फिदर आणि वेदर, पाहिलं, त्यांचं स्पेलिंग पण जवळजवळ थोडंसं मॅच होत आहे आणि त्यांचं उच्चार पण यमक जुळत आहेत, त्यामुळे ते आहेत रायमिंग वर्ड. त्यानंतर बघा अजून कुठला शब्द आहे का रे यांच्याशी जुळणारा? तर बघा फिदर, वेदर अँड टुगेदर हा देखील शब्द या ठिकाणी यमक जुळणारा आहे. पाहिलं, तर या शब्दांना म्हणायचं यमक जुळणारे शब्द किंवा रायमिंग वर्ड्स. पुढे पाहूया, या कडव्यामध्ये पहा बरं, like a bird or a flower getting soaked in a shower. या ठिकाणी बघा फ्लॉवर आणि शॉवर या दोन शब्दांचं यमक जुळत आहे आणि त्याचबरोबर टुगेदर हा शब्द देखील यमक जुळणारा आहे. फ्लॉवर, शॉवर अँड पुढे पहा बर्ड आणि सोक यांचं यमक जुळतंय का रे? बघा, तुम्हाला कवितेमधील यमक जुळणारे शब्द शोधता आले पाहिजे. ठीक आहे, आता पुढे पाहूया. या कवितेमध्ये काही नवीन शब्द सुद्धा आपल्याला आलेले आहेत. अँड ॲक्शन राईम या कवितेमध्ये काही नवीन शब्द सुद्धा आपल्याला आलेले आहेत, त्यांचा आपल्याला स्पेलिंग आणि त्याचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे. पहा, पहिला शब्द आहे लीफ. तुम्हा सर्वांना माहिती आहे लीफ म्हणजे पान, झाडाचे पान. दुसरा शब्द आहे पहा विंडी. विंडी म्हणजे काय तर वादळी वारे.
त्याला आपण विंडी असे म्हणतो. तिसरा शब्द आहे बघा A R O U N D round, around च्या भोवती. डाऊन हा शब्द तर सर्वांना माहित आहे, D O W N down म्हणजे खाली. पुढचा शब्द आहे पहा B U D bud, bud म्हणजे कळी, फुलांची कळी. पुढे आहे बघा shower, S H O W E R shower म्हणजे पाण्याचा वर्षाव. त्यापुढे पहा नवीन शब्द आहे फीदर. फीदर म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? तर फीदर म्हणजे आहे पीस. पीस कोणाचंही असू शकतं, मग पक्षाचं असेल, मोराचं असेल, कोंबडीचं असेल, त्याला फीदर असं म्हटलं जातं. पुढे आहे वेदर. वेदर म्हणजे वातावरण. Sink, S I N K sink म्हणजे बुडणे. T O G E T H E R together, together म्हणजे एकत्र. त्यापुढील शब्द आहे बघा S O A K E D soak, soak म्हणजे भिजणे. आणि सर्वात शेवटी शब्द आहे sway, S W A Y sway म्हणजे डोलणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. पहिला शब्द आहे लीफ म्हणजे पान, विंडी म्हणजे वादळी, अराउंड म्हणजे च्या भोवती, डाऊन म्हणजे खाली, बर्ड म्हणजे कळी, शॉवर म्हणजे पाण्याचा वर्षाव, फीदर म्हणजे पीस, वेदर म्हणजे वातावरण, सिंक म्हणजे बुडणे, टुगेदर म्हणजे एकत्र, सोक म्हणजे भिजणे आणि स्वे म्हणजे डोलणे. अशा पद्धतीने आपण या कवितेमध्ये आलेले नवीन शब्द पाहिलेले आहेत. सर्वांनी एकदा हे शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. हे शब्द पाहिल्यानंतर पुढे आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे, प्रोजेक्ट दिलेला आहे. या कवितेवर आधारित आपल्याला एक प्रोजेक्ट तयार करायचा आहे. काय आहे बरं प्रोजेक्ट हा? आपण या प्रोजेक्ट बद्दल माहिती घेऊया आणि तुम्ही सर्वांनी हा प्रोजेक्ट बनवायचा आहे. छान आखीव रेखीव कागदांवरती हा प्रोजेक्ट बनवायचा आहे आणि तो तुमच्या इंग्रजीच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. या प्रोजेक्टसाठी तुम्हाला गुणांकन देखील आहे बरं का. बघा वाचूया. Mark what you write. तू जे लिहिलेलं आहे त्याला काय करायचं आहे? मार्क करायचं आहे. बघा पहिला आहे नोट the following marks.
बघा, Note the following marks. खाली काही मार्क्स दिलेले आहेत आपल्याला. तर मार्क्स म्हणजे चिन्ह, ते चिन्ह पाहायचे फ्रॉम this book. या पुस्तकामधनं आपल्याला ती चिन्ह पाहायचे. And find at least five examples of each of the following. बघा, कोणते ते मार्क्स पाहूया. Sentences that end with question mark. पहिला मार्क कोणता आहे? Question mark. काय म्हटलंय बरं? क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नचिन्हाने शेवटी प्रश्नचिन्हाने येणारी पाच वाक्य आपल्याला शोधून लिहायची आहेत. काय करायचं आहे? शेवटी प्रश्नचिन्ह क्वेश्चन मार्क येणारी पाच वाक्य आपल्याला शोधायची आहेत आपल्या पुस्तकामधून आणि ती एका छान पानावरती लिहायची आहेत. दुसरा मार्क कोणता दिलेला आहे बघा. सेंटेन्सेस that end with, काय म्हटलंय बघा इथं, apostrophe, exclamation, sorry, exclamatory mark आहे तो. काय आहे? Exclamatory mark. Sentences that ends with exclamation mark. बघा, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्हाने येणारी वाक्य आपल्याला शोधायची आहेत आणि त्याचं सुद्धा लेखन आपल्याला करायचं आहे. वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येणारी वाक्य आपल्याला पाठ्यपुस्तकातून शोधायची आहेत आणि ते सुद्धा लिहायचे आहेत. हे आपल्या प्रोजेक्टमध्ये लिहायचं आहे, प्रोजेक्ट पेपरवर. पुढे काय दिलाय बा? तिसरा तिसरा मार्क दिलेला आहे फुल स्टॉप. कोणता आहे? Full stop. Sentences that ends with full stop. अशी पाच वाक्य आपल्याला शोधायची आहे की ज्याच्यामध्ये वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असेल, फुल स्टॉप असेल, ती वाक्य तर तुम्हाला सहज सापडतील. आणि वर्ड्स that have comma, पहा, कॉमा असलेली वाक्य आपल्याला शोधायची आहे. आलं लक्षात? तर हा आहे आपला प्रोजेक्ट. प्रोजेक्ट मधील हा आहे क्वेश्चन नंबर वन आपण पाहिला. आता क्वेश्चन नंबर टू काय आहे पाहूया. Find at least one example of each of these mark from the some other book, magazine, et cetera. बघा, आता आपल्याला चार मार्क दाखवलेले आहेत. पहिला आहे क्वेश्चन मार्क, दुसरा आहे एक्सक्लेमेशन मार्क, तिसरा आहे फुल स्टॉप, चौथा आहे कॉमा. तर आपल्याला काय सांगितलंय? या चारही चिन्हांसाठी पाठ्यपुस्तक सोडून इतर पुस्तके, मासिके यातून किमान एक उदाहरण शोधा. Some other book and magazine, बाकीच्या पुस्तकांमधनं आपल्याला याची उदाहरणं शोधायची आहेत आणि लिहायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला दुसरा प्रश्न देखील पूर्ण करायचा आहे.
तिसरा प्रश्न काय आहे बरं आपल्या दिलेल्या प्रोजेक्ट मधला? Can you think of one more example of each on your own? Add it to your list. बघा काय म्हटलंय, तुम्ही स्वतःच्या मनाने तुम्हाला एखादे उदाहरण देता येईल का या चार मार्क पैकी कोणतंही, ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे, ज्याच्यामध्ये एक्सक्लेमेशन मार्क आहे, फुल स्टॉप आहे आणि कॉमा आहे, असं उदाहरण तुम्ही तुमच्या मनाने तयार करायचंय आणि ते तुमच्या या यादीमध्ये सुद्धा लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हा प्रोजेक्ट दिलेला आहे. हा प्रोजेक्ट आपण प्रोजेक्ट पेपरवरती तयार करायचा आहे. याच्यासाठी एक स्वतंत्र फाईल करायची आहे आणि फायलिंग करून त्याला छान डेकोरेटिव्ह करून हा प्रोजेक्ट तुम्ही पूर्ण करायचा आहे आणि तो तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. या प्रोजेक्टसाठी तुम्हाला मार्क देखील मिळतील. आहे की नाही छान गमतीदार प्रोजेक्ट? ठीक आहे, तर हाच तुमचा या ठिकाणी होमवर्क देखील असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण अन ॲक्शन राईम ही कविता पाहिली. या कवितेतील शब्द पाहिले, त्याचं वाचन केलं आणि कविता तालासुरात सुद्धा गायन केलेलं आहे. त्याचबरोबर कवितेमध्ये आलेले नवीन शब्द सुद्धा आपण लिहून घेतलेले आहेत वहीमध्ये. ते शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. आणि आपण या कवितेवर आधारित एक प्रोजेक्ट देखील सांगितलेला आहे. तो प्रोजेक्ट तुम्ही काळजीपूर्वक पुस्तकातून सूचना वाचा आणि पूर्ण करा आणि तो तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. यानंतरच्या तासिकेमध्ये आपण पुन्हा भेटूया एका नवीन घटकासह. तोपर्यंत धन्यवाद.